वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात. आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपीसी कडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे दहा वीस लोक, बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव, हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी. पहा ना, तुम्हाला मी दाखवतो. हा जो आहे सलमान शेख, हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख.
अफरात
आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो. पहा,
अफरात सिद्दीकी
हा
अफरात सिद्दीकी
अफरात सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या.
इलियास शेख
हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक.
अकरम शेख
हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री?
जिशान चौधरी
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशांत चौधरी, बरोबर?
जिशान चौधरी
जिशांत चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा, किंवा काय मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हा
इमरान शेख
आता हे जे इम्रान शेख आहे, बरं, इम्रान शेख हे होते बघा, या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, ते कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही हे सगळे.
अकबर सय्यद शेवटचा.
आता हा शेवटचा माणूस आहे, हा अकबर सय्यद. अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्ध्या लोकांवरती या याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते. हे बघा, आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, हे कोणाबरोबर फिरतायत, ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणलेले लोक होते. हे सुपारीबाज. पाहू ना आता, तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना, सत्ता आमच्या हातात येईल, सत्ता दोन महिन्याने आमच्या हातात येईल, तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात, कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू, पण आम्हाला यात पडायचं नाही.